चला तर मंडळी, आज आपण सोयाबीनची धाबा स्टाईल भाजी कशी करायची ती या व्हिडिओमध्ये पाहूया. बऱ्याच जणांना नॉनव्हेज खायची खूप इच्छा असते, पण आता कसं श्रावण महिना येतोय, तर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक घरामध्ये नॉनव्हेज हे बनवलं जात नाही. तर अशा वेळेस तुम्ही सोयाबीनची भाजी पर्याय म्हणून बनवू शकता. नॉनव्हेजसारखीच लागणारी एकदम भन्नाट आणि प्रोटीननं भरलेली ही भाजी तुम्ही घरच्या घरी हॉटेलसारखी धाबा स्टाईल बनवू शकता. तर मी इथं उकळलेलं गरम पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये शंभर ग्राम सोयाबीन मी टाकलेले आहेत. म्हणजे आपण मोठ्या आकाराचे सोयाबीन घ्यायचे, म्हणजे खायला खूप चविष्ट असतात. त्याच्यानंतर दोन चमचे धणे, तमालपत्र, चार हिरव्या लाल मिरच्या, त्याच्यानंतर दालचिनी, काळी मिरी हे तांबूस रंगापर्यंत आपणाला भाजून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर एक माप तेलाचा टाकून त्याच्यामध्ये दोन मोठे कांदे चिरलेले टाकायचे आहे. त्याच्यानंतर कांद्याला गुलाबी रंग येऊस तर चांगलं परतून घ्यायचं आहे. कांद्याला चांगलं गुलाबी रंग येऊन परतल्यानंतर सगळे मसाले त्यामध्ये मिक्स करून परत त्याला भाजायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन ते तीन अद्रकचे तुकडे मी टाकलेले आहे. त्याच्यानंतर दोन टमाटे मोठे मोठे चिरून टाकलेले आहेत. आपण हे सर्व मसाले लाल किंवा गुलाबी रंगापर्यंत यूज तर भाजून घ्यायचे आहेत. चांगला तांबूस रंग कलर आला की आपणाला या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी दोन ते तीन लसणाचे गड्डे सोलून टाकलेले आहेत. हे सर्व मसाले भाजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेणार आहे. बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. मी तुम्हाला इथं खूप सोप्या पद्धतीनं सांगितलेलं आहे, म्हणजे सर्वच मसाले एकाच फ्राईंग पॅनमध्ये भाजून तुम्ही डायरेक्ट मसाला वाटून घ्यायचा आहे. एवढीच ही तर याची प्रक्रिया आहे. त्याच्यानंतर सोयाबीन गरम पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याला दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले आहे आणि त्याच्यानंतर ह्याला त्याचं पाणी पूर्ण पिळून असं घेत आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी राहायला नको आहे. त्याच्यानंतर याला थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, म्हणजे आपल्या सोयाबीनला कलर एकदम छान येऊन जाईल. तर सोयाबीन थोडं लाल कलर यूज तर आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तळून घ्यायचं असेल तर तुम्ही तळूनही घेऊ शकता, पण मी तर तेलाचा वापर कमी व्हावा म्हणून याला भाजून घेत आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये दोन ते तीन माप तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जिरे टाकून मोहरी टाकून याला चांगलं फुलू द्यायचं आहे. जिरे मोहरी फुलल्यानंतर आपल्याला वाटलेला जो मसाला आहे त्याच्यामध्ये पूर्ण टाकून घेऊन याला परत एकदा लाल कलर यूज तर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हा मसाला एकदम लाल कलर होईस तर परतल्यानंतर यामध्ये आपणाला मसाले ॲड करायचे आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता मसाले एकदम लाल कलरला तळलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये एक चमचा धने टाकले, धनेपूड टाकलेले, एक चमचा गरम मसाला, परत एक चमचा काळं तिखट टाकलेला आहे. परत चिमूटभर हळद टाकून परत हे मसाले मी चांगले परतून घेतलेले आहेत. एक चमचा किंवा चवीपुरतं मीठ टाकून घ्या. परत ह्याला मसाल्याला पूर्ण एक जीव होऊ द्या. कलर तुम्ही इथे बघू शकता एकदम असा थोडासा काळसर आलेला आहे, म्हणजे भाजी एकदम कलरफुल एकदम हॉटेल स्टाईल होणार आहे. तर इथं मी एक बाजूलाच एक अर्ध्या पातेल्यावर पाणी गरम करून घेतलं होतं, तर ते पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. पाण्याला उकळी आली की लगेचच आपण ते जे सोयाबीन भाजलेले होते, रोस्ट केलेले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता एकदम धाबा स्टाईल इथं सोयाबीनची भाजी झालेली आहे. आता ह्याला मटणासारखा फ्लेवर येण्यासाठी एक मटण मसाल्याची पुडी पण वरून ॲड केलेली आहे.
तर तुम्ही ही भाजी जर खाल्ली तर तुम्हाला नॉनव्हेजसुद्धा तुम्ही विसरून जाचाल आणि श्रावण महिन्यामध्ये पर्याय म्हणून ही भाजी तुम्ही नक्की बनवून खाऊ शकताल. म्हणजे पूर्ण महिनाभर तुम्हाला नॉनव्हेज खायची इच्छा होणार नाही. तुम्ही नक्की करून बघा. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी भाजी दाखवली आहे. कलर आणि स्ट्रक्चर एकदम धाबा स्टाईल भाजी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही घरच्या घरी खूप कमी खर्चामध्ये ही भाजी नक्की बनवू शकता. तर तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये किंवा मित्रपरिवारामध्ये ही भाजीची किंवा हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. तुम्हाला जर खरंच मनापासून माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा.